सकाळपासूनच नम्रताच्या डोक्यात विचारांचे चक्र सुरू होते. संपूर्ण रात्र ती वेदनेने किंचाळत होती. रडून रडून आता तिच्या डोळ्यातले अश्रू देखील संपले होते. रात्री खूप उशिरा शरीराच्या आणि मनाच्या त्या जखमा पांघरून तिला झोप लागली. सकाळी जाग आली तेव्हा पुन्हा तिला या नरकात असल्याची जाणीव होताच ती घाबरली. आता या रोजच्या मरणाला ती कंटाळली होती. या त्रासातून तिला कायमचे सुटायचे होते. यावर आत्महत्या हा एकच उपाय तिला दिसत होता. परंतु तिने आत्महत्या केल्यानंतर तर या नराधमाचा आणि त्याच्या कुटुंबाचाच फायदा होणार हा विचार देखील तिच्या मनात परत परत येत होता. इतक्यात दारावर कुणीतरी आल्याची चाहूल तिला लागली आणि तिचे संपूर्ण अंग थरथरले. धाडकन दरवाजावर लात मारून त्याने त्या खोलीत प्रवेश केला आणि नम्रतावर ओरडत म्हणाला, काय ठरवलं आहेस? बोल लवकर. सांग, आणणार आहेस की नाही तुझ्या बापाकडून पैसे? बोल लवकर, नाहीतर आज तुझा कायमचा सोक्षमोक्षच लावतो. त्याचे ते शब्द तिच्या कानात गरम गरम तेल ओतल्यासारखे तिला वेदनादायक वाटत होते. पण तिने तोंडातून एकही शब्द काढला नाही. तिचा असा अबोला पाहून त्याच्या रागाचा पारा वाढतच होता. तो तोफेसारखा तिच्यावर शिव्यांचा मारा करीत होता. मग त्याने एक दांडा उचलला आणि तो तिच्या सर्वांगावर प्रहार करू लागला. तिच्या रक्ताने तो दांडा लाल झाला, तरी त्याने मारणे काही थांबवले नाही. नवऱ्याने तिला इतकं मारलं की ती बेशुद्ध झाली. तिला जाग आली तेव्हा ती एका हॉस्पिटलमध्ये होती. पापण्यांची थोडीशी उघडझाप होत होती. मी इथे कशी? कोणी आणले मला इकडे? स्वतःला प्रश्न विचारत ती निपचित पडून होती. इतक्यात एक नर्स त्या खोलीत आली आणि नम्रताला शुद्धीवर आलेलं पाहून म्हणाली, अरे वा, तू शुद्धीवर आलीस, खूप छान झाले. थांब हं, मी तुझ्या नातेवाईकांना कळवते. असं म्हणून नर्स वळणार इतक्या तिच्या अंगात कुठून बळ आलं कुणास ठाऊक. तिने नर्सचा हात घट्ट पकडला आणि मानेनेच नकारार्थी मान हलवली. नर्सला काही कळले नाही. काय गं, कळवू ना तुझ्या नातेवाईकांना? नर्सने विचारले. तिने पुन्हा नकारार्थी मान हलवली. नर्सने विचारले, काय गं, काय झाले, नको कळवू का? नम्रताने मान हलवली, पण यावेळी होकारार्थी. सिस्टर, मी इथे कशी आले? कोणी आणले मला? नम्रताने विचारले. एक तरुण मुलगा तुला इथे घेऊन आला, नर्सने सांगितले. तो मुलगा म्हणजे अरुण भाऊजीच असतील असा अंदाज नम्रताने लावला. नर्सने तिला इंजेक्शन दिलं आणि थोड्याच वेळात तिला झोप लागली. बऱ्याच वेळाने तिला जाग आली. वॉर्डमधून थोडा आवाज ऐकू येत होता. थोड्याच वेळात एक प्रसन्न व भारदस्त व्यक्तिमत्वाची स्त्री आणि तिच्यासोबत 10-12 जणांनी नम्रताच्या खोलीत प्रवेश केला. त्या महिलेने नम्रताच्या हातात मिठाई आणि साडी दिली. नम्रताच्या देखण्या रूपाकडे ती स्त्री एकटक पाहतच राहिली. चेहऱ्यावर इतक्या जखमा असूनही ती जर इतकी सुंदर दिसत आहे तर प्रत्यक्षात किती सुंदर असेल ही, असा विचार त्या महिलेच्या मनात आला. तिने नम्रताची चौकशी करण्यासाठी काही प्रश्न विचारले, पण नम्रता उत्तर देण्याच्या मनस्थितीत नव्हती.
त्या स्त्रीने आपले कार्ड नम्रताच्या हातात दिले. त्यानंतर तिने नर्सला काहीतरी विचारले आणि ती स्त्री निघून गेली. दुसऱ्या दिवशी अरुण हॉस्पिटलमध्ये आला आणि नम्रताला म्हणाला, वहिनी, का तू हे सगळं सहन करतेस? तुझ्यासारख्या शिक्षित मुलीच्या वाट्याला हे असले आयुष्य यावे यापेक्षा मोठं दुर्भाग्य अजून काय असू शकतं? मला खरंच स्वतःचीच खूप लाज वाटते की मी अशा लोभी माणसांच्या कुटुंबात जन्माला आलो. वहिनी, त्या दिवशी जर मी पोचलो नसतो तर कदाचित दादाने आणि माझ्या आईने तुला मारूनच टाकलं असतं. मला परदेशात नोकरी मिळाली आणि त्यांना तुला छळण्याची संधी मिळाली. वहिनी, अजूनही वेळ गेलेली नाहीये. मुक्त कर स्वतःला या जाचातून. तुझ्या जागी दुसरी कोणी असली असती ना तर कधीच सोडून गेली असती. माझा तुला पूर्ण पाठिंबा आहे. घटस्फोट मिळवण्यासाठी मी तुला मदत करेन. तुझी ही अवस्था मला बघवत नाही ग. तुझ्या या भावाची विनंती समज आणि हो कणखर. नम्रता काही न बोलता फक्त ऐकत होती. तिच्या डोळ्यातून घळाघळा वाहणाऱ्या अश्रूंनी अरुणचेही हृदय हेलावले होते. तो पुढे म्हणाला, वहिनी, पुरे झालं आता रडणं. आता मलाच काहीतरी करावं लागेल. इतक्यात नर्स त्या खोलीत आली. तिने अरुणला बाहेर बोलावले आणि काल हॉस्पिटलमध्ये आलेल्या त्या महिलेबद्दल सांगितले. अरुण त्वरित नम्रता जवळ गेला. त्या बाईने दिलेले व्हिजिटिंग कार्ड घेतले आणि फोन केला. फोनवरील संभाषणानंतर अरुणचा चेहरा थोडा प्रफुल्लित झाला. 4 दिवस उलटून गेले तरी नम्रताची सासू आणि नवरा साधी विचारपूस करायला सुद्धा आले नव्हते. येणार तरी कशाला? त्यांना नम्रताकडून फक्त पैशांचीच अपेक्षा होती. बाकी कोणत्याच गोष्टीशी त्यांना देणे घेणे नव्हते. मग काही दिवसांनी नम्रताला डिस्चार्ज मिळाला. निघताना नम्रताने त्या नर्सचे आभार मानले. या 4-5 दिवसात तिने अगदी आपल्या धाकट्या बहिणीसारखी तिची सेवा केली होती. दोघींमध्ये एक वेगळेच नाते निर्माण झाले होते. अरुणने गाडी सुरू केली. नम्रता आपल्याच विचारात हरवून बाहेर एकटक बघत बसली होती. गाडी थांबली तेव्हा तिच्या लक्षात आले की आपण तर एका अनोळखी जागी आलो आहोत. एक प्रशस्त आलिशान बंगल्यासमोर ते उभे होते. अरुणने गेटवर उभे असलेल्या वॉचमॅनला सांगितले. त्याने फोन केला आणि बंगल्याच्या आत दोघांना सोडले. आत गेल्यावर त्यांचे छान आदरातिथ्य झाले. इतक्यात एक महिला त्यांच्या समोर येऊन बसली. नम्रताने लगेच ओळखले की ही तीच बाई आहे जी तिला हॉस्पिटलमध्ये व्हिजिटिंग कार्ड देऊन गेली होती. मग काय म्हणतेस नम्रता, राहणार ना माझ्यासोबत? ती बाई म्हणाली. क्षणभर नम्रताला काहीच कळले नाही. तिने गोंधळलेल्या नजरेने अरुणकडे पाहिले. तेव्हा अरुण म्हणाला, होय वहिनी, आजपासून तुला यांच्यासोबतच राहायचे आहे. या आहेत सुप्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शिका आणि निर्मात्या महाराणी सरकार. त्यांनी तुला हॉस्पिटलमध्ये पाहिले आणि आपल्या आगामी चित्रपटात प्रमुख भूमिकेसाठी निवडले. त्यांनी त्या दिवशी नर्सला याबाबत सर्व सांगितले. नर्सने मला सांगितले आणि मी यांना फोन केला. सर्व प्रकारच्या जाचातून सुटण्याची आणि स्वतःचे अस्तित्व सिद्ध करण्याची हीच ती सुवर्ण संधी आहे तुझ्यासाठी. अरुण नम्रताला समजावत होता. मी अधूनमधून तुला भेटायला येईन, काळजी घे आणि बिनधास्त राहा इथे, असे म्हणून अरुणने नम्रताचा निरोप घेतला.
निघताना दोघांचेही डोळे पाणावले होते. महाराणी सरकार नम्रताला म्हणाल्या, नम्रता, घाबरू नकोस. तुला पाहिजे तसं तू इथे राहू शकतेस. बरं, मला तू काय म्हणशील? नम्रता म्हणाली, मॅडम. नको ग, तू ना मला ताईच म्हण, चालेल मला. यावर नम्रता गोड हसली आणि हो म्हणाली. मग महाराणी सरकारने नम्रताला तिच्या पूर्व आयुष्याबद्दल विचारले. तेव्हा नम्रता सांगू लागली की मी नम्रता सावंत, आई वडिलांची एकुलती एक मुलगी, मध्यमवर्गीय कुटुंबात अत्यंत लाडात वाढलेली. मी अभ्यासात आणि अभिनयात फारच अग्रेसर होते. अगदी लहान असल्यापासूनच मला नाटकात काम करण्याची खूप आवड होती. कॉलेजमध्ये असताना अशाच एका नाटकात माझी आणि महेशची ओळख झाली. ओळखीचे रूपांतर प्रेमात आणि मग लग्नात. सुरुवातीला नव्या नवलाईचे 9 दिवस फारच आनंदात गेले. महेश आणि त्याचे आई वडील माझी खूप काळजी घ्यायचे, माझ्यावर खूप प्रेम करायचे आणि माझा लहान दीर अरुणच्या रूपात तर मला एक भाऊच मिळाला होता. परंतु लग्नाला वर्ष देखील झाला नव्हता आणि महेशने माझ्या आईवडिलांकडे हुंड्यासाठी मागणी करायला सुरुवात केली. माझ्या आईवडिलांनी देखील सुरुवातीला त्याचे सगळे हट्ट पुरवले, पण त्याची हाव दिवसेंदिवस वाढतच गेली. माझ्या आईवडिलांचे एकमेव आधार असलेले राहते घर देखील तो विकायला सांगत होता आणि मी विरोध करायला सुरुवात केल्यावर तो मला मारझोड करू लागला. मला जीवे मारण्याची धमकीही देऊ लागला. त्या दिवशीही मला इतके मारले की मला आत्महत्याच करावीशी वाटत होती. ताई, मला माझे करिअर अभिनय क्षेत्रात करायचे होते. आपल्याला आपल्या आवडत्या क्षेत्राची आवड असलेला मुलगाच जीवनसाथीच्या रूपात मिळाला म्हणून मी स्वतःला खूप भाग्यवान समजत होते. पण सर्व उलटच झाले. मी याच्याशी लग्न का केले असा विचार करण्याची वेळ महेशने माझ्यावर आणली. आज इथे येऊन माझ्या मनात पुन्हा एक नवी आशा निर्माण झाली आहे. जगण्याची एक नवी उमेद मिळाली आहे. ताई, खरंच तुमचे खूप खूप आभार. दुसऱ्या दिवशी महाराणी सरकार नम्रताला घेऊन एका मोठ्या ब्युटी पार्लरमध्ये गेली. 6 तासांनी बाहेर पडलेली नम्रता एका अप्सरेसारखी सुंदर दिसत होती. नम्रताचा तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. तब्बल 3 वर्षानंतर तिने स्वतःचे इतके सुंदर रूप पाहिले होते. नम्रताने राणीताईला मिठीच मारली. आता नम्रता फार व्यस्त झाली होती. चित्रपटाचे शूटिंग जोरात सुरू होते. महाराणी सरकार नम्रताच्या कामावर आणि मेहनतीवर प्रचंड खुश होती. 1-1.5 वर्षांच्या अथक परिश्रमानंतर नम्रताचा पहिला चित्रपट प्रदर्शित होण्याच्या तयारीत होता. या चित्रपटावर नम्रताचे पुढील करिअर अवलंबून होते. त्यामुळे तिला फारच उत्सुकता लागली होती. या दरम्यान नम्रताची हुंड्यासाठी छळ केल्याप्रकरणी महेश विरुद्ध कोर्टात केसही सुरू होती. अखेर आज तो दिवस उजाडला.
प्रमुख अभिनेत्री नम्रता असे पोस्टर जागोजागी लागले होते. चित्रपट प्रदर्शित झाला आणि एका रात्रीत नम्रता प्रसिद्धीच्या शिखरावर जाऊन पोचली. तिच्याकडे अनेक चित्रपटांच्या ऑफर्स येऊ लागल्या. आता तिची गणना नंबर 1 वर होत होती. हे सगळे नम्रताला एखाद्या स्वप्नासारखे वाटत होते. एके सकाळी चहा पिताना रोजच्याप्रमाणे नम्रताने वर्तमानपत्र वाचायला घेतले. पहिल्या पानावर मोठी बातमी होती. ती वाचताच नम्रता दचकली. तिला काय करू आणि काय नको असे झाले. ती बातमी होती, या वर्षीचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा राष्ट्रीय पुरस्कार सुप्रसिद्ध अभिनेत्री नम्रताला. नम्रताने लगेच महाराणी सरकारला फोन केला आणि ती फोनवर फक्त रडतच होती. फक्त अश्रू सुखाचे होते एवढंच. फोन खाली ठेवताच अरुणचा फोन आला. तिने फोन उचलला तर समोरून, अभिनंदन वहिनी, तू दादाविरुद्ध केस जिंकलीस आणि दादाला शिक्षाही झाली. आज खऱ्या अर्थाने नम्रताला मुक्त होऊन आकाशात उंच भरारी घेणाऱ्या पक्षाप्रमाणे वाटत होते. नम्रताने मनोमनी निश्चय केला की राणीताईंनी एक नवीन नम्रताला जन्म दिला आणि मी देखील त्यांचा हा वारसा पुढे चालवीत हुंड्यासाठी बळी पडणाऱ्या असंख्य स्त्रियांना नवीन जन्म देईन. आता हेच माझे खरे सत्व आणि खरे अस्तित्व. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.